वरळी बी डी डी चाळ येथे आषाढी एकादशी निमित्त भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी. आषाढी एकादशी निमित्त वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांनी काल मंदिरामध्ये येऊन दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी प्रचंड प्रमाणात भाविक भक्त उपस्थित होते. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला संबंधित मंडळांनी वरळी बी डी डी चाळ येथे संपूर्ण परिसरात पायी दिंडीचं आयोजन केलं होतं. या दिंडीला देखील सर्व नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. भाविकांच्या या उत्साहात अनेक जण विठ्ठल रुक्माईच्या नामात दंग होऊन गेले होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दर्शन घेण्यासाठी भाविक उपस्थित होते. आवे गये गरजे पंढरपूर, चालली दिंडी पंढरीला, अशा या भक्तिमय वातावरणात मंदिराला फुलांची सजावट देखील करण्यात आली होती. त्या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन देखील करण्यात आले होते. त्याचा लाभ स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात घेताना दिसत आहेत. या ठिकाणी मोफत आरोग्य उपचारामध्ये सर्व आरोग्यावरती उपाययोजना केल्यामुळे नागरिकांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. भजन आणि प्रवचनाच्या माध्यमातून समस्त भाविक मंत्रमुग्ध झाले होते.